मित्रांनो, जय भीम. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जय भीम. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत महाडच्या क्रांतीभूमीमध्ये. क्रांतीभूमी या महाडमध्येच राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927ला महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहाची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत. तुम्हाला आठवत असेल की बहिष्कृत हितकारिणी सभेनं महाडचा सत्याग्रह जाहीर केला. रावसाहेब CK बोले यांनी मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये धर्मशाळा, सार्वजनिक धर्मशाळा, सार्वजनिक पाणवठे आणि तळी सगळी खुले करण्याचा ठराव मांडलेला होता आणि तोच ठराव 1924ला महाड नगर परिषदेने अंमलात आणला. तो ठराव अंमलात आणल्यानंतर महाडचं चवदार तळं मात्र, आणि हाच विषय घेऊन समतेचा संघर्ष राष्ट्रनिर्माते बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या चवदार तळ्यापासून सुरू केला. विषय असा होता की महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष तर सुरू केलेला होता. 19 आणि 20 मार्च 1927ला हा संघर्ष सुरू झालेला होता, पण बहिष्कृत हितकारिणी सभेच्या परिषदेसाठी या महाडमध्ये जागा मात्र कुणी द्यायला तयार नव्हता. अशा वेळेला क्रांतिबा फुलेंच्या इतिहासानुसार महाडचे फतेखानजी धावून आले बाबासाहेबांसाठी आणि त्यांनी आपली जागा बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेसाठी देऊ केली. त्या फतेखानजी साहेबांचे नातू माननीय मोहम्मद अली पल्लवकर आपणासोबत आहेत. आपण ही सगळी पार्श्वभूमी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सरजी, Ramai Television युटयूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. बाबासाहेबांसाठी आपल्या आजोबांनी बहिष्कृत हितकारिणी सभेसाठी आणि एकंदरीत महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला यशस्वी करण्यासाठी आपल्या आजोबांनी जी जागा दिलेली होती, हे समर्पण, हे त्याग जो त्यांनी दिलेला आहे, नक्की त्यांची पार्श्वभूमी कशी आणि काय होती?
तसं पाहिलं तर माझे जे आजोबा होते फत्तेखान देशमुख, हे महाड तालुक्यामधील मुठवली गावचे रहिवासी आणि ह्या मुठवली गावामध्ये राहत असताना ते सर्वसाधारण 40 गावचे खोत होते आणि त्याच्यामुळे ह्या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये त्यांचा जो जनसंपर्क होता तो फार मोठा होता. मुठवली जे गाव आहे त्या मुठवली गावामध्ये वसलेलं त्यांचं घर आणि त्या घराच्या भोवताली असलेली सर्व समाजातील लोकांची वस्ती आणि त्या वस्तीला धरून जे काही कार्य करायचे ते त्या वस्तीला धरूनच करायचे. त्याच्यामुळे त्यांचा जो दबदबा होता खोतीचा, तो खोतीचा दबदबा फक्त मुस्लिम समाजापुरताच नव्हता, तर सर्व समावेश जाती जमातीच्या याच्यामध्ये होता आणि त्याच्यातून त्यांनी ते आपलं कार्य चालू ठेवलेलं होतं. अगदी निस्वार्थपणे म्हणजे काम करण्याची त्यांची सचोटी, देवभक्ती करणारी ती माणसं, त्याच्यामुळे लोक त्यांनाही देवासारखे मानत होते. ज्या वेळेला हा सत्याग्रह 20 मार्चचा सत्याग्रहाची ज्या वेळेला ही हे झालं, ठरलं गेलं आणि त्या सभेला बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेला जागा पाहिजे होती, त्यावेळेला ह्या महाड तालुक्या शहरातील महाड तालुक्यातील जे उच्चवर्णीय लोक होती ह्यांचा ह्याला विरोध होता की बाबासाहेबांची कुठल्याही परिस्थितीत तिथं सभा न व्हावी ह्या दृष्टिकोनातून ते काम करत होते. आणि ज्या वेळेला त्यांनी सगळीकडं फिरून झाल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर ते असणारे सुरबानाना टिपणीस असतील, भिलारे असतील किंवा थरवळ असतील, ह्या लोकांनी ज्या वेळेला बाबासाहेबांना सांगितलं की फक्त आता एकच माणूस आहे की जो आपल्याला जागा देऊ शकतो आणि ती व्यक्ती म्हणजे फत्तेखान देशमुख. आणि म्हणून मग बाबासाहेबांनी त्यांना असं सांगितलं की तुम्ही त्यांची भेट घ्या, माझा निरोप त्यांना द्या आणि ते काय बोलतायत ते बघा. ज्या वेळेला ही मंडळी मुठवलीच्या गावी त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की बाबासाहेबांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि बाबासाहेबांनी आमच्या बरोबर ते हा निरोप पाठवलेला आहे की अशी अशी सभा आहे आणि जी अस्पृश्यता आपल्याला काढायची आहे, पाणी ओपन करायचं आहे चवदार तळ्याचं सगळ्यांसाठी, त्यासाठी ही सभा आहे.
माझे आजोबा देखील त्यावेळेला संभ्रमात होते की काय करावं, कारण त्यांचंसुद्धा राहणीमान आणि त्यांचं हे सगळ्यांमध्ये होतं. त्याच्यामुळे इथे राहणाऱ्या प्रत्येक लोकांजवळ त्यांचा संबंध होता. पण तरी देखील बाबासाहेबांचा जो काही निरोप आलेला होता त्याला आपण कुठेही ह्या कामामध्ये अडथळा आणून द्यायचा नाही आणि ह्या काम कसं चांगल्या गतीने याच्यात येईल ह्याकरता बाबासाहेबांनी सर्वांना टिपणीस असतील किंवा आपले थरवळ असतील ह्या लोकांना सांगितलं की मी जागा द्यायला तयार आहे.
नकार पुढे.
आणि ज्या वेळेला ते इथून निघून गेले बाबासाहेबांना आणि ते तयार झाल्याच्या नंतर बाबासाहेबांना त्याचा फार आनंद झाला. आणि मग आम्हाला ह्या ज्या काही उच्चवर्णीय लोक आहेत ह्यांनी प्रत्येक म्हणजे माझ्या आजोबांना निरोप पाठवून किंवा त्यांची भेटीगाठी घेऊन की तुम्ही काही करा, परंतु ही बाबासाहेबांची ही जी काही मीटिंग आहे ह्या मीटिंगला तुम्ही ती जागा देऊ नका आणि ही मीटिंग तुम्ही कॅन्सल करवा. तुम्ही जर का जागा दिली नाहीत तर ही मीटिंग होऊ शकणार नाही. परंतु माझ्या आजोबांनी त्यांना असं उत्तर दिलं की मी जबानचा पक्का आहे आणि मी जातीने मुसलमान आहे, त्याच्यामुळे मी जी जबान देतोय त्या जबान दिल्याच्या नंतर मी कुठेही मागे येणार नाही आणि ही सभा होणार, तुम्हाला जे काय करायचं असेल ते तुम्ही करा. असं ज्या वेळेला निरोप गेला त्यावेळेला सगळ्यांचं यांचं हे खलास झालं आणि ती जागा बाबासाहेबांना त्या मीटिंगसाठी माझ्या आजोबांनी दिली.
इतिहासात म्हणजे ज्या ज्या वेळेला आपण पुस्तकं वगैरे वाचतो त्यावेळेला सांगितलं गेलं की फतेखानजी देशमुख यांना इथल्या उच्चवर्णीयांनी खूप काही धमक्या दिल्या, जागा देऊ नका म्हणून अडवणूक केली. म्हणजे नक्की काय घडलं त्यावेळेला? असे काय समोरासमोर प्रकार घडले?
नाही, तसं पाहायला गेलं तर माझे आजोबा जे होते त्या आजोबांचं देखील दबदबा चिकार होता.
हां,
त्याच्यामुळे येणारे लोकसुद्धा धमकीवाजा काही ते बोलू शकत नव्हते. फक्त एकच आहे की त्या लेवलला जाऊन ते फक्त त्यांना अडथळा आणण्यासाठीच फक्त सांगत होते की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही देऊ नका, तुम्ही ही जागा दिलीत नाही, कारण इथे कोणीही जागा द्यायला तयार नव्हता. आणि तसं म्हणजे भांडणाच्या ह्याने येऊन त्यांनी काय कधी असं हे दिलं नाही की बाबा तुम्ही जागा देऊ नका नाहीतर आम्ही वेगळं काही हे करू, असं काही त्यांनी हे दिलेलं नव्हतं.
बाबासाहेबांना ही जागा द्यावी असं आपल्या आजोबांना का वाटलं असेल, काय वाटतं त्याविषयी?
नाही, निश्चितच ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक राहत होते. मराठा समाज, कुणबी समाज, बौद्ध समाज. आणि बौद्ध समाज त्यांच्या घराच्या जवळच होता, म्हणजे बौद्धवाडी ज्याला म्हणतो आपण, ते अगदी त्यावेळेला त्यांच्या अगदी बंगल्या घराच्या जवळच बौद्धवाडी होती.
त्यावेळी
त्याच्यामुळे त्यांचं बौद्ध समाजाची जी काही बांधिलकी होती ती वेगळी होती. आणि त्यावेळेला जे काही अस्पृश्यता होती की लोकांना आतमध्ये येऊन द्यायचं नाही, आमच्या भांड्याला हात लावायचा नाही, पाणी देत नव्हते, हे सगळं आमच्या आजोबांना माहिती होतं.
स्पर्श करायचा नाही. हो
आणि त्याच्यामुळे आजोबा त्याच्याशी फार वेगळे होते. आजोबा फक्त माणूस म्हणूनच ते सगळ्यांना बघत होते. आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनात आलं की जर का ही अस्पृश्यता जर का खलास झाली होणार असेल बाबासाहेबांच्या ह्या मिटिंगमुळे समजलं, तर निश्चितच सगळा समाज हा त्या चवदार तळ्याचं पाणी प्रशासन करेल, प्रशासन करेल आणि सगळ्यांना ते खुलं होईल. या दृष्टिकोनातून त्यांच्या मनात ते आलं त्यावेळेला, आणि म्हणून ते जागा त्यांनी त्यावेळेला घेतली.
हो, नाहीतरी त्यावेळेला अस्पृश्यतेच्या वेळेला मुस्लिम समाज आणि बाबासाहेब बौद्ध समाज, पूर्वाश्रमीचा अस्पृश्य समाज हा खूप एकोप्यानं राहत होता.
बौद्ध समाज यस, अगदी बरोबर.
बरोबर आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं, आजची 2025ची परिस्थिती पाहिली तर मुस्लिम समाज आणि आंबेडकरी समाज अर्थात बौद्ध समाज यांनी एकत्रित येऊन काम करावं यासाठी काय असं करावं असं वाटतं का तुम्हाला? कारण तुमच्याकडे अनुभव खूप आहेत चळवळीचे.
निश्चितच कसं आहे माहिती आहे का की ह्या महाड नगरीचं मी नगराध्यक्ष पण होऊन गेलो. त्याच्यामुळे माझं भाग्य आहे की ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या चवदार तळ्याचं पाणी सगळं खुलं केलं त्या नगरीचा मी नगराध्यक्ष झालो, हे माझ्यासाठी एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि माझं देखील वागणं जे आहे ते सर्वसाधारण सगळ्या समाजामध्ये आम्ही वावरतो आणि सगळ्या समाजामध्ये मी वावरत असताना जो काय पहिला काळ होता, जो भारत स्वातंत्र्याच्या नंतरचा आणि आज 2025मध्ये फार काही बदल घडले गेले. आज जो काय त्यावेळेला जो काय बौद्ध समाजावरती जे काय अत्याचार व्हायचे, अस्पृश्यता जी काय त्यांच्यावरती लादली गेली होती, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मुस्लिम समाज त्यांच्यासाठी एकोप्याने राहत होता. आज परिस्थिती तुम्ही बघायला गेली तर आज हा राजकारणाचा सगळा भाग झालेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच जर का बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज जर का एकत्र आले आणि एकत्र येऊन जर का ह्या राज्याची किंवा महाराष्ट्राची वेगळी जर का हे चालू केली राजकारणाची, तर निश्चितच ह्या महाराष्ट्राला एक वेगळं वळण मिळेल. आणि निश्चितच ज्या गोष्टी आज तुम्ही आम्हाला ज्या काही जाणवत आहेत, मग दंगली असतील किंवा काही वेगळे प्रकार असतील, द्वेष पसरवण्याच्या भावना चाललेल्या त्या दोन्ही समाजाच्या विषयी, तर त्या खलास होऊन जातील.
काही द्वेष पसरवण्याच्या भावना चाललेल्या आहेत, समाजाविषयी.
परंतु ते होणं देखील माझ्या मते कठीण आहे, कारण आत्ताचं जे राजकारण चाललेलं आहे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण चाललेलं आहे. आज एखादा नेता आज एका पक्षात आहे तर दुसऱ्या दिवशी उठून आपण जर का पाहिलं TV तर तो निश्चितच दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाऊन पक्षांतर केलेला मिळतो. त्याच्यामुळे आता तशी काही फर्म हे राहिलेली नाही.
आपल्या आजोबांनी जे काय कार्य केलं, बाबासाहेबांच्या चळवळीसोबत जे काय कार्य केलं, तेच कार्य आपण पुढे घेऊन जावं किंवा त्या कार्याला आणखीन गतिमान करावं आणि ते कार्य मुस्लिम समाज आणि आंबेडकरी समाज यांनी एकत्रित येऊन काम करावं, यासाठी तुमचे स्वतःचे असे काय प्रयत्न असतील का?
निश्चितच गेल्या मी राजकारणामध्ये आज 40-45 वर्ष आहे. बौद्ध समाजाचे काही जे महाड पोलादपूरचे काही ठराविक म्हणजे ज्यांना पुढारी आहेत म्हणतात की जे पुढारपण करतात, मग कुठल्याही पक्षाचा असो, काही वेळा ही जी गोष्ट तुम्ही जी म्हणताय ती मी त्यांच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला की आपण आज जे काय महाड पोलादपूरमध्ये बौद्ध समाज किंवा मुस्लिम समाज हा जो काही विखुरलेला आहे तो विखुरलेला समाज जर का एकत्र आला तर याच्यातून निश्चितच काहीतरी वेगळं गोड हे होईल आणि आपण हे प्रयत्न करायला पाहिजे.
नवं घडेल.
त्याच्यामुळे मीही प्रयत्न करण्याच्या याच्यात होतो आहे. परंतु तेच सांगतो ना की आत्ताच्या ह्या राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी पुढे मागे होतात ना, त्याच्यामुळे आपण कितीही चळवळ, बाबासाहेबांची जी चळवळ होती ती एखाद्या याच्यासारखी होती, त्याच्यामुळे लोक झोकून देत होती. परंतु आता जर का ती तुम्ही चळवळ चालू करायला गेलात ना तर कुठेतरी ह्यांचा काहीतरी फायदा असेल म्हणून ही चळवळ करतात आहेत असा लोकांचा समज होतो. आणि म्हणून निश्चितच तुम्ही ज्या बोललात त्याच्याबद्दल मी निश्चितच हे आहे की माझ्या पण मनात असं आहे की दोन्ही समाजाने एकत्र येऊन जर का नवीन चळवळ जर का आपण उभी केली तर निश्चितच दोन्ही समाजाचं चांगलं होईल. आणि दोन्ही समाजाला जे काय आता लोक कमी लेखतात आहेत ते कमी लेखणार नाही, कारण आपली ताकद वाढेल.
बरोबर. आपल्या आजोबांची जी काय पुण्याई आहे आंबेडकरी चळवळीसोबत, ती पुण्याई, तो इतिहास आपल्या घराशी आहे. तो इतिहास घेऊन आपण जी काय चळवळ उभी करू इच्छिता, तर मुस्लिम समाजातले काही विचारवंत या चळवळीला तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहेत का?
निश्चितच मी तुम्हाला आता तेच सांगितलं की माझ्या आजोबांपासनं किंवा माझ्या वडिलांपासनं जे काही राजकीय वलय आहे त्या राजकीय वलनाचा मी एक भाग आहे.
आणि याच्यातूनच मी राजकारणामध्ये ज्या वेळेला 40 वर्षा अगोदर आलो त्यावेळेपासून संपूर्ण ह्या महाड पोलादपूर नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये मी काम करतो, पक्षाचं असेल किंवा कुठल्याही सामाजिक याच्यामध्ये देखील रायगड जिल्ह्यामध्ये काही ऑर्गनायझेशन आहेत, त्या ऑर्गनायझेशनच्या याच्यामध्ये पण देखील मी काम करतो. आणि हे इथे सगळं काम करत असताना ज्या वेळेला आमच्या काही गप्पा गोष्टी एकत्र बसून आम्ही ज्या वेळेला करतो, निश्चितच त्यावेळेला माझ्या मताशी सहमत असणारे काही लोक असे आहेत की हे व्हायला पाहिजे, पण ते कधी होईल ज्या वेळेला दोन्ही समाज एकत्र बसून त्याच्यावरती काहीतरी हे करतील तरच ते शक्य आहे, अन्यथा नाही.
आजची आंबेडकरी चळवळ जी तुम्ही पाहिलेली आहे किंवा तुमच्या आजोबांचा जो वारसा लाभलेला आहे ती आंबेडकरी चळवळ, त्यावेळची मुस्लिम समाजाची चळवळ एकोप्याची आणि आताची चळवळ आंबेडकरी चळवळ आणि आताची मुस्लिम विचारवंतांची चळवळ याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, पहिल्यांदा जी काय चळवळ होती दोन्ही समाजाची ती वेगळी होती, ती एकोप्याने सगळं व्हायचं. मी आता तेच सांगतोय.
हे होते फतेहखानजी दाऊद खान देशमुख, ज्यांनी बाबासाहेबांना बहिष्कृत हितकारिणीच्या सभेच्या महाडच्या सत्याग्रहासाठी जमीन दिली, ज्या जमिनीमध्ये आजही महाडच्या सत्याग्रहाची क्रांतिभूमी म्हणून ज्या जमिनीला संबोधलं जातं ती जमीन ज्यांची आहे त्यांचे वारस. त्या जमिनीवरच महाडच्या क्रांतिभूमीचा त्या जमिनीवर अनेक लाखो आंबेडकरी अनुयायी इथे येतात, 20 मार्चला अभिवादन करतात. परंतु अभिवादन करताना आपण आंबेडकरी अनुयायांनी तरी किमान भले इतिहासानं त्यांची जाणीव ठेवू अथवा न ठेवू, परंतु आंबेडकरी समाजानं तरी त्या ठिकाणी त्या क्रांतिभूमीला नमन करताना फतेहखानजी दाऊद खानजी देशमुख यांचं आठवण मात्र नेहमी ठेवली पाहिजे. मित्रांनो, या मुलाखतीत मी एकच सांगायचं आहे, आज देशामध्ये जे काय चाललेलं आहे ते जर थांबवायचं असेल तर आम्हाला सगळ्या शोषितांना, मग तो मुस्लिम समाज असो, आंबेडकरी समाज असो, बौद्ध समाज असो, आंबेडकरी अनुयायी असो, जेवढे शोषित आहेत त्या शोषितांना एक होणं गरजेचं आहे. आणि ती एक जर झालात तरच तुम्ही या देशावर शासन करू शकता, आपले न्याय आपले हक्क बजावू शकता, हासिल करू शकता. पुन्हा एकदा जेव्हा केव्हा यापुढे बाबासाहेबांच्या चळवळीचा इतिहास रेखाटला जाईल त्यावेळेला मात्र फतेहखानजींची चित्ररेखा रेखाटताना आपण तिचं भान ठेवलं पाहिजे. ज्या व्यक्तीनं महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत काम केलं त्या व्यक्तीला त्या आदरातिथ्य इतिहासात नोंद झालेल्या व्यक्तीचं चित्रीकरण करताना, त्यांचा इतिहास लिहिताना आपण त्याचं भान ठेवलं पाहिजे.
एवढी मागणी त्यांचे नातू असलेले माननीय मोहम्मद अली पल्लवार सरांनी पल्लवकर यांनी विनंती केलेली आहे.
पल्लवकर.
सर, आपण रमाई टेलिव्हिजन युटयूब चॅनलला जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपले रोजे असताना सुद्धा आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
आपल्या येणाऱ्या ईदच्या आपणाला मंगलमय सदिच्छा. आपलं मंगल हो. धन्यवाद.